Hello.
Hello hello.
Doctor Yallappa Jadhav बोलता ना, सुपरिटेंडंट अपघात विभाग?
अपघात विभागाचा नाही आहे मी, सुपरिटेंडंट ससूनचा आहे. बोला.
ससून तर तेच ना. म्हटलं ते रात्री ते हाके साहेबांना ऍडमिट केलं होतं आपल्या हॉस्पिटलला.
कोण?
हाके, हाके, Laxman hake, ते दारू पिऊन धिंगाणा करत होते काल ते.
आपण कोण बोलताय?
मी Ramesh patil बोलतोय, सामाजिक कार्यकर्ता.
हो हो हो, नाही, ॲडमिट वगैरे नाही केलेलं आमच्याकडे.
आणि पण तुम्ही ते तो क्लिअर व्हिडिओ मध्ये समजतोय ना, तो दारू पिऊन चाललाय म्हणून, तर आपण त्यांना ते क्लीन चिट दिली तिथं.
नाही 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 नाही, क्लीन चिटचा नाही प्रश्न. तिथं CMO असतो. मला रात्री फोन आला होता, तुमच्या कार्यकर्त्यांचाही फोन आला होता, म्हणजे जे होते ना, तर जे काही आहे ते मी म्हणलं 100% जे असेल त्या पद्धतीने तो रिपोर्ट देण्यात येईल.
नाही ते होच ना, पण तुम्ही क्लीन चिट दिली ना, आजच्या आजच क्लीन चिट दिली ना त्यांना. तिथं त्यांनी सिक्युरिटी वाढून घेतली एवढ्या, तो वडापाव खाणारा साला नालायक माझा.
अहो अहो पाटील साहेब, तसं नाही, पण क्लीन चिट देण्याचा प्रश्न नाही त्याच्यामध्ये.
मग मग तुम्ही काय करा, तुम्ही खालचे जे लोकांनी ज्यांना जे क्लीन चिट दिली, एक तर विचार करा की ज्यांनी क्लीन चिट दिली ते दारू पिलेले होते का?
ते जे आहे समजा फिजिकल.
हा दारू पिलेला होता, त्याची परत चौकशी करा, त्याचा अहवाल बनवा. आम्ही ना उद्या परवा येतोय तुम्हाला ते निवेदन द्यायला.
या या या, भेटायला या, आपण बोलू.
कारण की तो बदमाश माणूस, तो सडलेला दारू पितो, चालत्या वेळेस कळू लागला तो दारू पितोय म्हणून.
बरं बरं, या तुम्ही आल्यानंतर बोलू आपण पाटील साहेब.
नाही पण त्याचं तुम्ही करा ना काहीतरी, म्हणजे बघा विचार तुम्ही, तुम्हाला काही प्रेशर तर नाही ना तुम्हाला गव्हर्नमेंटचं?
काय म्हटले?
गव्हर्नमेंटचं प्रेशर तर नाही ना तुम्हाला, Devendra Fadanvis काही ते छगन छक्क्याचा?
कुणाचं प्रेशर नाही काही.
तर तेच म्हटलं मी तुम्हाला, असं काही प्रॉब्लेम असेल तर सांगू शकता, काही विषय नाही.
मी काय, येस.
आम्ही सदैव सर्वसामान्य लोकांच्या सोबत आहे, मग ते कोणत्याही समाजाचा असो, अगर तुम्हाला कोणतेही आलतू फालतू राजकारणी त्रास देत असेल तर.
नाही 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 नाही, या तुम्ही या, आपण भेटू, सविस्तर बोलू.
हं?
चालेल, Okay okay.
हो ठीक आहे, ओके.